Under the boughs where the shadows play, the wind hums.
Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत साडेनऊ, पावणे दहा झाले, तर स्वयंपाकाची तयारी. तर आज मी करते मस्त केळीचे फुल आणलं होतं, जे रानभाजी घेतले होते आपण त्या घाटातून त्र्यंबकच्या पुढच्या, तर मग तिथून केळीचं फुल आणलं होतं, तर त्याचीच आज मी मस्त करते आहे छानपैकी भाजी. तर फुलं निवडले, हात काळे झाले बघू शकतो थोडेसे. तर आता केळी आहेत, तुम्हाला दाखवते, त्या पण निवडायच्या आहेत, तुम्हाला दाखवता. इथे केळी आहे छोट्या छोट्या, तर त्या निवडायच्या आहे आणि केळीचे फुलं निवडून झालेले आहे सगळे. इथे बघू शकता, आता निवडत होती मी, एवढी घाण. त्याच्यातलं फक्त तो जो दांडा असतो ना व्हाईट कलरचा, तुम्हाला दाखवते कुठे गेला. हम्म असा कोंब असतो एक व्हाईट, तोच काढायचा असतो, तोच कडू असतो. तर सगळे काढून झालेले फुलं तर निवडून झाले कळ्या. आता राहिल्या केळी. तर केळी कशा निवडायच्या, वरचा साल काढून टाकायचं आहे, तुम्हाला दाखवते.
तर आता ह्या केळी आहेत, तर ह्या कशा निवडायच्या तुम्हाला दाखवते. फक्त ना दोन्ही साईडचं काढून घ्यायचं आणि मध्ये ना याच्याने सुरीनी वरच्यावर रेष मारायची आणि असं त्याची फक्त साल काढायची केळीची. तर ह्या छोट्या केळींचे तुम्ही भाजी भजे करू शकता, पण मी भाजीमध्येच टाकणार आहे. अशी असं करायचं आहे. तर थोडंसं आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे आणि मग भाजी करायची. तर मी आता हे पूर्ण केळींचे साल काढून घेते. बघू शकता अशी केळी निघते मध्ये, तर ती केळी काढायची आहे. खूप छान भाजी लागते रानकेळीची.
तर आता मी हे निवडून पूर्ण बॉईल करायला ठेवेल. तर अशा आपल्या केळी दिसता आणि ह्या केळीचे तुम्ही भजे पण करू शकता आणि छानपैकी भाजी पण करू शकता. तशी केळी आणि केळीचे फुलं. चला आता पटापट निवडून घेऊ. आता हे सोपं आहे एकदम. केळीचे फुलंच निवडायला खूप अवघड होतं. तर हे फक्त साल काढायची वरची. केळीचे फुल कसं त्याच्यामध्ये तो जो कोंब असतो ना, दांडा असतो ना मध्ये, तर तो कडू असतो, तर तो काढून टाकायचा असतो. त्याच्यामुळे भाजी कडू लागते, तर तो काढावाच लागतो. आणि जे बारीक बारीक कळ्या आहे ना त्या तशाच घेतल्या तर चालतं, कारण आपण बॉईल करतो, बॉईल करून सगळं निघून जातं त्याचं कडूपणा. आणि छान पण भाजी लागते एकदम मस्त कांदा टाकून वगैरे. तर आता इथे मी ना काढून बॉईल करून ठेवेल. मग भाजी कधी करायची बघते, आज करायची की उद्या करायची, कारण वांग पण आणलेले मला, वांग्याचं भरीत करायचं होतं. तर मग बघू, भाजी केली तर भाजी करून टाकेल, पण आज नुसतं बॉईल करून साईडला मस्त ड्रेन पाणी करून डब्यात ठेवता येते आपल्याला भाजी. इथे आपली केळीची भाजी पूर्ण निवडून झालेली आहे, बघू शकता. आणि जो कोवळा पार्ट होता ना, येलो दिसतोय, तो पण कट करून घेतला आणि अशी भाजी सगळी निवडून झालेली आहे. आणि हे दिसत असेल तुम्हाला छोट्या केळीचं ते, तर ते निवडायची काही गरज नाहीये, कारण ते एवढं म्हणजे मोठं झालेलं नाही आणि कडू नसतं काहीच. तर आता इथे मी पाणी ठेवलेलं आहे दोन तांबे, आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं एक चमच. आणि आता थोडं गरम झालं ना तर मग हे टाकून देऊ आपण. थोडंसं एक उकळी काढून घ्यायची फक्त, जास्त नाही, कारण जास्त शिजून जातात ते, कारण मऊ असतात. आपल्याला फक्त कडवटपणा काढायचा आहे, त्याच्यामुळे एक उकळी काढून डायरेक्ट ड्रेन करायचं, त्याचं पाणी काढून टाकायचं. आणि थंड झाले की मस्त थोडे पाणी पूर्ण निघून गेलं ना, मग फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण डब्यामध्ये. मग जेव्हा पाहिजे तेव्हा भाजी काही करू शकतो, पराठे वगैरे. तर आता बॉईल करत ठेवते. आणि तेच बाकीचं जर पोळ्या वगैरे झालेल्या आहे माझ्या, म्हटलं चला आता हे करून घेऊ. I think पाणी गरम झालंय, तर आता याच्यात टाकून देते केळीची भाजी.
बघू शकता अशी केळीची भाजी तयार करायची असते. फक्त निवडायला मेहनत लागते, खूप वेळ जातो, कारण आता मला निवडून अर्धा तास झाला आहे. आता हे फक्त बॉईल करून घेणार.
बॉईल आलेला आहे याला चांगला. आता आपण गॅस ऑफ करू आणि असंच राहू देऊ थोड्या वेळ, थंड होऊ देऊ आणि मग ड्रेन करून घेऊ. तर अशा प्रकारे आपली केळीची भाजी रेडी होते भाजी करण्यासाठी, केळीच्या फुलांची. चला बोलते नंतर. तर केळीची भाजी दाखवते पटकन क्विक तुम्हाला. इथे जिरे टाकून घेते, त्याच्यानंतर इथे मोहरी आणि ठेचलेला लसूण, भरपूर सारा लसूण टाकायचा आहे बघू शकता, आणि भरपूर सारा कांदा. तर कांदा ना भरपूर लाल करायचा आहे आपल्याला, थोडा फुल गॅस करून क्रिस्पी लाल, म्हणजे क्रिस्पी म्हणजे असा चॉकलेटी चॉकलेटी करायचा आहे, तेव्हा छान लागतो. बघू शकता. तर आता कांदा लाल होऊ देऊ आणि मग दाखवते. भाजी अशी ड्रेन आउट करून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाणी काढून घ्यायचं. बघू शकता असं करून इथे, आणि मस्त शिजून गेली, तुम्हाला दाखवते. बघू शकता अशी शिजून गेलेली आहे अशी. तर आपण आता ती मस्त पिळून पिळून टाकायची, अशी अशी पिळून मग टाकायची भाजी. तर इथे आपल्याला कांदा पण मस्त लाल झालेला आहे, बघू शकता क्रिस्पी. आता त्याच्यात मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये हळद जाणार आणि लाल तिखट, बस याच्याऐवजी दुसरं काहीच जाणार नाही. लाल तिखट जास्त थोडीशी, कारण ही फिकी मिरची आहे ना, म्हणून मग थोडी जास्तच टाकली. आता गॅस थोडा मीडियम करून देईल आणि असा आपला मसाला एकदम रेडी होतो. आणि आता आपल्याला केळीची भाजी टाकायची.
तर आजच करून टाकली सगळी भाजी. म्हटलं जाऊ दे आता वांग नंतर करेल. तर अशी आपली केळीची भाजी मस्त छानपैकी करायची आहे. मिक्स करून मीठ टाकून द्यायचं आणि शिजू द्यायची छान. केली मीठ टाकून. आता थोडी झाकून वाफवू देऊ भाजीला. चला,
आवरलं माझं आणि आता भाकरी करणार माझ्यासाठी, त्याच ज्वारीच्या त्या पण करणार. आणि ऊन पडलं आज, खूप छान दिसतंय मस्त ऊन खूप दिवसांनी. आणि तेच आपले झाडं पण इतकी छान आता झालेले आहे, फुलं पण इतकी भारी आली, बघू शकता. बोगनवेलाला तू झाडांना पाणी टाकून दिलं सकाळी सकाळी. आता केस विंचरून घेते. चला, आरसा पण खराब होऊन गेला, पुसावं लागेल. तर मस्त आवरून झालं आहे, घर पण आवरून दिलं, बघू शकता पूर्ण क्लीन केलेलं आहे झाडला वगैरे. स्वयंपाक रेडी आहे, पोळ्या भाजी केळीच्या फुलांची. आणि आता माझ्यासाठी भाकरी करणार छानपैकी, गरम गरम जेव्हा खाईल ना तेव्हाच करेल. चहा प्यायची इच्छा झाली खूप. आणि असं दिलं एक्सरसाइज वगैरे सगळं होऊन स्वतःचं आवरलं आणि एक्सरसाइज नंतर थोडासा असं वाटतं की चहा प्यावा मस्त. आणि थंड वातावरण आहे, ऊन आहे पण थंड आहे, तर भारी वाटतं ऊन पडलं तर खूप दिवसांनी, नाही तर नुसतं पावसाचं वातावरण कंटाळा येतं एकदम. चला आता थोडासा चहा ठेवते, बघते आता वैभवला फोन करते कुठे आहे, जर आले असेल तर मग तेव्हा चहा ठेवेल दोघांना. चला, तर आता वाजले साडेचार आणि आम्ही आता चाललोय कालिकेची यात्रेला. म्हटलं मुलांना सुट्टी ना तर घेऊन जाऊ, आणि पाऊस पण नाही आहे, वातावरण पण चांगलं आहे. बघू आता गर्दी नसणार बहुतेक एवढी ह्या टाईमला. तर इथे विहान, विहान यात्रेला जायचं ना तुला यायला. आणि असं आवरलेलं आहे मी. हा टॉप घेतला होता झुडिओमध्ये, खूप छान आहे. आणि वरती स्वेटर घेतलं. चल, आम्ही आलो यात्रेत, पार्किंगला गाडी लावली. वीस रुपये पार्किंगचे घेता, म्हणजे लक्ष राहतं. आणि ती गर्दी आहे ना, तुम्हाला दाखवते. तर थोडं लवकर यायचं चारलाच, म्हणजे गर्दी नसते. बघू शकता गाड्यांची पार्किंग तुम्हाला दाखवते. इथून यात्रा सुरू होते. तर इथे पण दुकानं बसायचे ना, पण बसत नाही इथे, बंद केले वाटते. इथे काय, इथे पण पार्किंग नव्हती मस्त, इथे जवळ आणून लावली असती. आणि इथून सुरू होते यात्रा.
बघ, असं आणलं होतं ना आजीने तुला इथून, आजीने आणलं होतं. हा, आता आपण बघत जाऊ, मग येताना बघू सगळं. हे बघ रे, खेळण्या बघ, विकी आला इकडे खेळण्या. चला घालते इकडे नाही, माझ्याकडून बघू शकता. टॅटूचा आहे. बघू शकता.
कितीला आहे रे दादा?
नाही, कमी नाही, जास्त. चला, तीसला आणि पन्नासला शकता इथे बॉटल सगळं.
टिफिन आहे.
ही बॉटल कशी आहे? बॉटल कशी आहे? दाखवा बरं एक, बघू ना बरं कशी.
शंभर रुपयाला रोड दे का नाही ना, लोकल आहे.
हम्म. बघू शकता इथे टॅटू बघू शकता.
एक या दो दो लेकिन डेढ़ सौ को
हा, मस्त आहे. कितीला आहे? शंभरला आहे. घेऊ आपण वियानला. वियानला घ्यायची ना काडी पेटीची. दाखवा बरं एकदा, दाखवा मला, बघू द्या. हा, बघू द्या. हा हा, वाजली भैया, दिखाओ. खूप छान बंदूक आहे, बघू शकता. आणि काडी पेटीची काडी टाकली का त्याच्यात वाजते ती. इथे वियानला तीच आवडली, घेतो आता. बघू शकता इथे काडी पेटीची काडी आहे आणि अशी
मार्केट में सौ रुपये का सर, शंभर शंभर शंभर.
शंभरला आहे.
बघा बघा मैडम बघा, बहुत अच्छा चीज है ये फुल. हाँ सर मैडम, आप जो टिकली वाला खोज रहे हैं ना, उसमें सेफ्टी नहीं है, इसमें फुल सेफ्टी.
घेतली.
इतना ही आवाज, बिना टिकली का ऐसा ही आवाज आएगा. किसी में भी लो, बिना टिकली का ऐसा ही आवाज आएगा.
इथे बांगड्या
बघू बरं. चल बघू, चला. मला ऑक्साईड का ना, ठीक आहे, सगळे ऑक्साईडच्या ज्वेलरी आहे, ते बघू आपण. काय का बरं?
सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे की आपल्या नागरिकांनी मोबाईलची, पर्सची आणि इतर मौल्यवान वस्तूची पर्सची आणि इतर मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. कृपया आपल्या लहान मुलांवर लक्ष ठेवा. तर मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी.
असं नाही वाटत,
कृपया आपल्या लहान मुलांवर लक्ष ठेवा आणि त्यांना एकटे सोडू नका.
कारण खूपच गर्दी वाढली.
आपल्या सहकार्य सुरक्षितता आणि
इथे सगळे लोखंडी कढई आहेत
पोलीस
आणि ते सगळं खायचं आहे.
मंदिराचे
बॅग कधी बोट घेतली होती आपण मागच्या वेळेस.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the Language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
बावलं आहे, बघू शकता इथे. हे बघ कियारा, ती बघ वरती बघ कशी आहे. माझी गाडी
Mountains
चला.
crown, while rivers whisper truth as they flow down.
हा, एकशे वीस ला कोणती पण घेतली तरी हे इकडे पण आहे या साईडला.
And their songs
हे बॉटल का किती ही गर्दी आहे. तर अजून हळूहळू गर्दी वाढेलच थोड्या वेळाने आणि लाईन पण खूप आहे मंदिरात जायला. वैभव आणि मी तेव्हा जाऊ. अशी गर्दी बघू शकता माझ्या मागे सगळी. तर आम्ही ना पण रिटर्न चाललो इकडून, कारण की गर्दी वाढलेली आहे आणि कियारा विहानला सांभाळणं खूप मुश्किल आहे. त्याच्यामुळे ना आम्ही रिटर्न परत चाललो. आणि परवा वगैरे वैभव आणि मी येऊ ना तेव्हा पण तुम्हाला दाखवेल. बघू शकता खूपच गर्दी आहे. हा? हा, चला पेठे घेतलेले आहे, खूप छान मिळतात. खूपच पेठा आवडतो, पेठा घेतला. गोडी शेव आहे, सगळं आपलं विंटरचं भेटून जाईल, बघू शकता. हे बाटल्या खूप आल्या आहे वेगवेगळ्या प्रकारची. ती कशी आहे सिपर, ते सिपर पान कसं आहे बाट्या घेतल्या तर तू पण काढ पन्नास त्यांच्याकडे दाखव. बघू शकता इथे, बघू शकता इथे विहान बघू शकता बसवलं विहान. काय थांबा, त्याचा उद्या मग तिला बसू कियाराला.
हा,
कशात बसायचं सांग. विहान, विहान, कियारा तुला बसायचं का? भारी आहे. नको ती हालेल अशी. त्याला पूर्ण दिसतोय वरतून तिकडून.
बापरे, किती आता याच्यात बसायचं, यात पण बसायचं नाही.
नाही रे, आता ते बस झालं. इथे स्वतः पण उतरू शकतो.
बाय
आम्ही तर बँकॉक कुठे सगळीकडे उडून गेलो. वाटत
कियारा.
थोडं पटकन.
पाऊस आला मध्ये आणि कियारा इथे बसली. पाऊस सुरू झाला, काहीतरी गरम होत होतं आणि कियारा मस्त राईड घेते छान. चल, आवडलं तुला? क्लिप्स वगैरे सगळं
म्हणून
बघू शकता, बलून तोडून द्यायचं पटकन इथून कैची. गर्दी बघू शकता. आम्ही रिटर्न गोल फिरलो आणि आता चाललेलो आहे. इथेच दर्शन नाही झालं कारण इतकी गर्दी होती ना. कियारा पण रडत होती, विहानला पण धरावं लागतं. मुलांना खास करून मुलांना खूप सांभाळावं लागतं. त्याच्यामुळे
पाँच सौ में तीन है, पाँच सौ में तीन.
हो, गोडी शेव.
पूर्ण.
चला.
परत येऊ आपण.
खूप आवडतं मला. हा, तिखा एक तिखा. तुला तिखा पाहिजे का? हा, दोन्ही तिखा कर का? बरं, हे घेतलं ना दोघांना.
मम्मी, मी
गर्दी होती ना. आता आम्ही इथे पार्किंगमध्ये आलो, गाडी काढतो. गाडी काढायला काढायला सुद्धा जागा नाही, एवढ्या गाड्या आहेत. आणि आता ना घरी जातो. खूप गर्दी होती. आणि त्यांना फिरवणं एकदम डेंजर आहे. लहान मुलांना लहान मुलांना घेऊन येऊच नका, खूपच अवघड आहे. त्याच्यामुळे आम्ही काहीच जास्त बघितलं नाही, थोडंसंच बघितलं आणि रिटर्न फिरलो. आता पुढच्या वेळेस मी आणि वैभवच येऊ, तेव्हा मी बघेल सगळं मला बघायचं ते. असं आणि किती दाखवते, दाखव. ते हे घेतलं होतं, काय म्हणता, कॉर्नचे, कॉर्नफ्लेक्सचे बॉटल घेतली ना. हा, तुला पाऊस येईल तो घरी.